ठेकेदाराला GST number देण्यासाठी 5 हजाराची लाच मागून ती स्वीकारताना GST कार्यालयातील दोघा कर निरीक्षकांना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. महेश जरीचंद चौधरी, वयवर्ष 41, राहणार फ्लॅट नंबर 18, हरिश्चंद्रनगर, धाराशिव व आमसिद्ध इरण्णा बगले, वयवर्ष 50, राहणार फ्लॅट नंबर 17, रेणुकानगरी, जुळे, सोलापूर अशी त्या दोघा लाचखोर अधिकाऱ्यांची नावे आहेत. यातील तक्रारदार यांनी आपल्या कन्स्ट्रक्शन फर्मला GST number मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज केला होता. GST number देण्यासाठी सोलापूर वस्तू व सेवा कर कार्यालयातील राज्य कर अधिकारी बगले यांनी 5 हजाराची लाच मागितली. 21 ऑगस्ट रोजी ठरल्याप्रमाणे ही लाच स्वीकारून त्याने चौधरी यांच्या टेबलावरील फाईल खाली ठेवली. फाईल खाली ठेवलेली लाच स्वीकारताना दोघांनाही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी रंगेहात पकडले. या दोघांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.